माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ आहे भूजल संदर्भातच व्हिडिओ आहे आणि <coughs> सध्या उन्हाळा भरपूर कडक आहे आणि जमिनीतलं जे पाणी असतं ते सध्या <coughs> पूर्ण संपलेलं आहे. कारण आमच्याकडे जे बोर होते एक दोन, तर ते अर्धा अर्धा इंचच चलत आहे. इथं एक बोर आहे आणि हा जो मोसंबीचा बाग आहे त्याला वाचविण्यासाठी खूप धडपड चालू आहे. तर त्या मोसंबीच्या बागेसाठीच एक दोन रोजात बोरवेल्स घ्यायचा. इथं तो पॉईंट कशा पद्धतीनं काढलेला आहे मी शेतकरी बांधवांना <coughs> दाखवित आहे. जर माझ्या ह्या <coughs> व्हिडिओमुळे जर शेतकरी बांधवाचे काही फायदा झाला तर जरूर चांगली गोष्ट आहे, परंतु हा प्रयोग आहे आणि इतक्या लवकर काही <clears throat> लोकांना जमत नसतो. कारण हा प्रयोग जर कोणाला करायचा असला तर त्यांनी <clears throat> पहिले असा चालू बोरवर करायला पाहिजे. तर आज मी तुम्हाला <clears throat> दाखविणार आहे की पाण्याचा जो स्रोत असतो त्याची सुरुवात, त्याचा उगमस्थान कशा प्रकारे असतो आणि पाण्याला कोणत्या पद्धतीने जर पाहिलं तर व्यवस्थित पाणी <coughs> लागू शकतं, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखविणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा. ह्या इथं पॉईंट काढलेला आहे. सगळ्यात प्रथम मी तुम्हाला <clears throat> मोठ्या रॉडने दाखवीन इथं किती लाईनी आहे. ही एक लाईन झाली, ही दुसरी आणि ही तिसरी लाईन. तर याला <clears throat> तीन लाईनी इथं पॉईंटला आहे. तर तीन लाईनी <clears throat> शंभर टक्के याच्यातून पाणी वाहतं का नाही वाहतं हे जर पाहायचं असल्यास आपला आता हे तर सगट पाहिलं मी चालून, परंतु जर नुसता डावा पायाने जर लाईन दाखली तर समजून घ्यायचं का ही लाईन ह्या लाईनी चांगली आहे. इकडं पहा, त्याच्यात दोन लाईनी चांगल्या आहे, एक इंचीच्या आणि एक एकदम बारीक पुंगळी आहे ही, परंतु त्याच्यातून सुद्धा पाणी वाहतं म्हणून डाव्या पायाने ते <coughs> दाखवतात. हे झाले मोठाले रॉड आणि हे छोटे रॉड एक लोखंडी आणि एक तांब्याचा आहे आणि पुढं याला जर्मलचा वायर गुंडाळलेला आहे. पहिलं सरसकट पाहू आपण फिरून याला <coughs> नुसतं लहान्या रॉडनी बी लहान्या रॉडनी <coughs> व्यवस्थित पाण्याची साईज काढता येत असती. मोठा रॉड बी पाणी दाखवितो, पण लहानी रॉड एकदम साईज व्यवस्थित दाखवते आणि डाव्या पायाला बी चांगला प्रतिसाद देतं लहाने रॉड. इकडे पहा, पहिले मी सरसकट फिरन, एक लाईन, ही दोन आणि ही तीन. आता त्या बाजूने बी येते तीन लाईनी, इकडून दाखवतो मी तुम्हाला पहा, एक लाईन, दोन आणि ही तीन. तर याला <clears throat> सुईच्या पायाने तर दाखवणार शंभर टक्के, परंतु डाव्या पायाने सुद्धा ती लाईन दाखवायला पाहिजे, तरच ती पाण्याची लाईन. आणि चांगली रुंद बी पाहिजे लाईन, कमीत कमी अर्धा फूट तरी तिची साईज पाहिजे, तेव्हा त्याच्यात पाणी चांगलं असू शकतं. आता याच्यातली एक लाईन डायरेक्ट त्या बोरच्या <clears throat> थोड्या बाजूने आलेली आहे आणि तिथंच त्याचा उगम आहे. तर चला उगमस्थान कसं असतं पाण्याचं ते पाहायला. ह्या बोरला सध्या <clears throat> नळी भरून म्हणजे अर्धा इंच भर पाणी आहे ह्या बोरला. त्याची लाईन ह्या साईडने आहे आणि त्याचा <clears throat> सुरुवात जी आहे ह्या लाईनची ही इथूनच सुरुवात आहे, कारण ते पॉईंटच मी स्वतः घेतलेला आहे आणि तीन फूट सुरुवातपासून लांब घेतलेला आहे. ते लाईन इकडं कुठंच नाही आहे. तुम्हाला मी <clears throat> सगळ्यात पहिलं ला लहान रॉडने दाखवतो. ही पहा लाईन, आणि ती लाईन इकडं कुठंच नाही. इकडं पहा, आणि डाव्या पायाने सुद्धा अशी दाखवायला पाहिजे. इकडं पहा, इथं नाही पहा ती लाईन आता, आणि इथून सुरुवात आहे. चांगलं पहा, तर याला म्हणते उगम. इथून पाण्याचा उगम आहे आणि इथं आपण बोर घेतलेला आहे. ती लाईन इथं कट झालेली इकडं पहा. आणि ते जो पॉईंट आहे आपला पलीकडचा, त्याचा इथून लाईन गेली ती त्याला अशी, आणि ती लाईन सुद्धा तिकडं पुढं कुठंच नाही. इकडं पहा, नाही ह्या बोरमध्ये आलेली आहे. नुसती त्याची सुरुवात अशी इथून झाली इकडं पहा. आणि जर पॉईंट काढायचा असला तर जिथून पाण्याची सुरुवात होती त्याच्यापासून कमीत कमी तीन चार पाच फूट लांबच घ्यायला पाहिजे आणि चांगलं पाहायला पाहिजे. एकदम डायरेक्ट <coughs> जिथून सुरू होतं तिथून पॉईंट नाही पाहिजे, नाही घ्यायला पाहिजे. बस बाकी आज व्हिडिओ याच्यासाठी होता का डायरेक्ट जिथून पाणी निघतं तिथं बोर नाही घ्यायला पाहिजे, बोरपासून थोडा लांब घ्यायला पाहिजे. ज्या ज्या लोकांनी <coughs> माझा आजचा व्हिडिओ बघितला त्यांचं खूप खूप धन्यवाद.